नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वसामान्य रेशन कार्ड धारक लोकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना आता त्यांच्या रेशनासोबत आणखी सहा वस्तू मिळणार आहेत आणि त्या नेमक्या कोणकोणत्या आहेत, त्याचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे, त्याचा लाभ तुम्ही कसा घेणार आहात, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून साखर, खाद्यतेल, चना डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू आता तुम्हाला रेशन कार्डमध्ये रेशन दुकानदाराकडून मिळणार आहेत. आता या सहा वस्तू समाविष्ट केलेल्या आनंदाचा शिधा राज्यातील या सहा वस्तू असलेला आनंदाचा शिधा राज्यातील एक कोटी अडुसष्ट लाख शिधापत्रिका धारकांना देण्यास आज मंत्रिमंडळाने परवानगी दिली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. आता रेशन कार्ड मिळणार ऑनलाईन ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितली. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, चना डाळ, रवा, मैदा व पोहे याप्रमाणे या सहा वस्तूंचा समावेश आता असणार आहे. आनंदाचा शिधा म्हणून वितरित करण्यात येणार असल्यामुळं या आनंदाच्या शिधा याची प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दरामध्ये याचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की आता या सहा वस्तूंचा समावेश आता रेशनिंग दुकानांमध्ये करण्यात आलेला असून तुमच्या आजूबाजूला असलेल्या अशा काही गरजू लोकांना जर ह्या गोष्टी माहिती नसतील तर कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सुद्धा ही गोष्ट माहिती होणार आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.